ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीतील धोकादायक ड्रेनेज दुरुस्त, भज्याचा बोर्ड हटला. इचलकरंजी येथील स्टेशन रोडवरील एमएससीबीच्या चौकात असणारे धोकादायक ड्रेनेज आज दुरुस्त करण्यात आलं. त्यामुळे वाहनधारकांनी निश्वास सोडला आहे. दैनिक महानकार्य व महानकार्य न्यूजने याबाबतचं वृत्त प्रसिद्ध केलं होतं. त्यानंतर बुधवारी सकाळी तातडीने सदरचे ड्रेनेज दुरुस्त करण्यात आलं आहे. त्यामुळे महानकार्यचे वाहनधारकातून आभार व्यक्त करण्यात येत आहेत.
शिवतीर्थ ते हातकणंगले रोडवर एम एस सी बी चौकामध्ये एका खाजगी हॉटेल धारकाचा रस्त्याच्या मधोमध चेंबर होता. तो चेंबर फुटल्यामुळे सदर चेंबरच्या खड्ड्यामुळे अनेक वाहनधारकांचा अपघात झाला होता. याकडे महापालिका प्रशासन व त्या खाजगी हॉटेल धारकांचं दुर्लक्ष झालं होतं. याबाबत दैनिक महान कार्यने बुधवारच्या अंकामध्ये मुख्य रस्त्यावर ड्रेनेज उघड्यावर भज्यांचा बोर्ड खबरदारीचा उपाय या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं होतं. याची महापालिका प्रशासनाने तातडीनं दखल घेत सदर हॉटेल मालकास ड्रेनेजचा चेंबर तातडीनं दुरुस्त करून घ्यावा अन्यथा कारवाई करण्याचा इशारा दिल्यानंतर सदर हॉटेल मालकाने तातडीनं चेंबर दुरुस्तीच्या कामात सुरुवात केली व दुपारपर्यंत सदर चेंबरचं काम पूर्ण करून घेण्यात आलं. त्यामुळे दैनिक महानकार्य व महानकार्य न्यूज यांनी वाचा फोडल्याने वाहनधारकातून आभार व्यक्त केले जात आहेत. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून प्र- प्रवीण पवार.